वातावरणातील बदलामुळे लागणाऱ्या उन्हाळ्याच्या झळा आपण सगळे अनुभवत आहोत. बदलत्या जीवनशैलींमुळे माणूस निसर्गापासून दूर गेला आणि काँक्रीटच्या जंगलांनी माणसाला समस्यांच्या वणव्यात लोटलं. उन्हाळा म्हटलं की खालावणारी भूजल पातळी आणि पाणी टंचाई. कर्जत आणि खालापूरमधल्या अनेक गावांमध्ये कित्येक कोसांचा प्रवास करत तहान भागवण्यासाठी लोकांची वणवण सुरू असते. आटलेल्या विहिरींमध्ये कोरडा घसा घेऊन बघत बसणं आणि पिण्याच्या पाण्यासाठी निसर्गाला आर्तहाक देणं ह्या पलीकडे लोकांच्या हातात काही नसतं. कित्येक शासकीय पाणी योजना कागदावरच उत्कृष्ट ठरल्या आणि लोकप्रतिनिधीसुद्धा गावागावांमध्ये पाणी पोचवण्यास अपयशी ठरले. मतदारसंघातील लोकांना पिण्यासाठी पाणीसुद्धा मिळू नये ह्या विचारानं sudhakarghare यांनी पाणी टंचाई असलेल्या गावांमध्ये स्वखर्चाने पाणी पुरवठा करण्यास सुरुवात केली. मागील वर्षी अठ्ठावीस लाख ऐंशी हजार लिटर पाणी पुरवठा पाणी टंचाईग्रस्त गावांना करण्यात आला. संकट पाणी टंचाईचं निवारण सुधा भाऊंचं असं म्हणत मधुकर घारे यांच्या हस्ते टँकरनं मोफत पाणी पुरवठा करण्याचा शुभारंभ एकोणीस एप्रिल रोजी करण्यात आला. पाणी टंचाई असणाऱ्या कर्जतमधील गावांची sudhakarghare यांच्या माध्यमातून संपूर्ण उन्हाळाभर तहान भागणार आहे. sudhakarghare यांची जनतेविषयी असणारी तळमळ आणि मोफत पाणी पुरवठा हा उपक्रम अयशस्वी ठरलेलं प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांना चपराक आहे एवढं मात्र नक्की. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा कर्जत विकास यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.